नमस्कार. आज आहे मकर संक्रांत. त्यानिमित्तानं काही चार ओळी मी तुमच्यासाठी सादर करते. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. जीवनातील क्षण, जीवनातील क्षण आनंदाने तोला. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, जीवनातील क्षण आनंदाने तोला. स्वाभिमानाने जगत, स्वाभिमानाने जगत सर्वांशी बोला, मग आठवेल तुम्हाला लहानपणीचा आईचा पदर ओला. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. मनातील शुभप्रसंग सर्वांसमोर खोला, मनातील शुभप्रसंग सर्वांसमोर खोला. कटू गोड शब्दांमधील, कटू गोड विचार आणि शब्दांमधील अंतर तुम्हीच तोला. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. ही मकर संक्रांत तुम्हाला खूप चांगली जावो. सगळ्यांनी तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. प्रत्येकाला आता पर्सनली देता येत नाही, त्यामुळे ऑनलाईन सगळ्यांना तिळगुळ देते. गोड मानून घ्या, चांगले राहा, चांगले खा, आरोग्यदायी आयुष्य जगा. धन्यवाद.